सर जोपर्यंत इथं शिविलला संस्थाचालक प्रिन्सिपल ज्याने वेगळे ट्रीटमेंट दिलेले आहेत शिक्षक लोक इथे येत नाही तोपर्यंत मी मृत ताब्यात घेत नाही आणि दुसरी गोष्ट रात्री अडीच वाजेपर्यंत मी पोलीस कंप्लेंट केली आहे त्यांच्यावर अजून कारवाई झालेली नाही मी शाळेविरुद्ध केली तिथल्या स्टाफविरुद्ध केली आणि संस्थाचालकाविरुद्ध केली अजून त्याच्यावर कारवाई झालेली नाही माझा मुलगा गेला आणि काल काय झालं त्यांनी सर्व माझ्या भाजी सा सर्वांची सर्वांनी आमची दिशा बोल केली काल आरकिडला माझा मुलगा दोन घंटा पहिलेच वारलेला होता हा त्याचे हा पाय हा धुरे पडले होते पाय पांढरे पडले होते पूर्ण आणि आम्ही यांनी काय केलं आम्हाला तुम्ही पी एम नका याला घेऊन जा सांगता मुलगा सांगितलं मुलांना सांगितलं आम्हाला चक्कर घेऊन पडलं त्याच्या आईची पण अशी हिस्ट्री आहे असं सांगितलं खोटं बोलला तो त्याची आई लहानपणी वारली होती आता वारली ती आई आणि हे सांगता प्रिन्सिपलनी कालच्या सगळ्या फोटो स्टेटमेंट दिली आहे तो समोर येत नाही आहे मग त्यांनी काय नाही आले ते आर्किडला सर्व संस्थाचालक तिथं सर्व होते तिथं संस्थाचालक होता त्यांचा मुलगा होता सर्वे होते शिक्षक होते वीस पंचवीस ते शिवलला ज्यावेळेस आणि पी एम लागला तिथं इथं कोणीच आलेलं नाही मागणी त्या कारवाई होण्यात यावी चार मुलांनी मारलं त्याला हे म्हणतात एकाच मुलांनी मारलं आणि ज्या मुलांची जबान घेतली आहे ज्या मुलांची जबान घेतली आहे त्या मुलांच्या सर्वांचा ट्रीटमेंट एकच आहे पायात पाय गुतले पडला आणि डोक्यात पडला आणि दिला एवढं सिंपल आहे दादा जे मुलं माझ्या माया हायटोला माझा मुलगा त्याच्यापेक्षा लहान अर्ध्यात मुलं ते कसे मारतील त्याला आणि एक मुलगा मारू शकत नाही त्याच्या डोक्याला पूर्ण जखम आहे त्यांनी क्लीन केलाय पूर्ण त्याला क्लीन करून हा चांगलंच मारलेलं आहे डायरेक्ट असे बोलले की बाबा तुम्ही आम्ही अँब्युलन्स सुद्धा कुठेच द्यायला तयार नव्हते कुठेच द्यायला तयार नव्हते ज्या वक्ती डीएसपी सर आले त्यांचा फोन तयार ते कुठेच दिले एकाच असे दिले एक डिव्हायर त्यांनी गायब केलेला आहे हा पोलिसांनी काय असं होतं डीएसपी सरांनी बोलले की आमची फुल कारवाई होईल त्याच्यावरती टीम रिपोर्ट होती मग तोपर्यंत सर टीम रिपोर्ट येपर्यंत दोन तीन दिवस लागतील तोपर्यंत काय होऊन जातील ना काय त्यांच्या जाईल तरव त्याच्या होणार नाही आमचा एवढा डोक्या एवढा काय आम्ही काय करा दोन तीन दिवस गेले काय काय करायला पाहिजे आम्हीला आमचं पोरगा एवढा मोठा एवढो साडे एवढा मोठा गेला आम्हीला अजून पैसे लावून डॉक्टरला बघितले डॉक्टरने करणे देवी डॉक्टरने झाला माहिती पण आणि त्यांनी हे करण्याच्या पहिले पूर्ण मृतदेह आणायचे पहिले मीटिंग केली मुलांची सर्वांना सांगितलं सांगायचं हा त्यांनी फक्त संवेदना दिल्या आमच्या आला पाणी प्या हे प्या ते करा ते करा म्हणजे ऑलरेडी ते गेलेला गेले होतो आर्किड वाल्याने त्यांना घेतलं नाही त्यांनी तिथं काहीतरी पैसे दिले आणि डॉक्टरांना विचारलं मला काहीतरी डॉक्युमेंट द्या इथं आणलं होतं दिक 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 दादा आमच्याकडे फक्त दे आला होता मृतदेह घेऊन जा शिवलला आम्ही याचा काही डॉक्युमेंट देऊ शकत नाही तो ऑलरेडी किती घंटे मेलला होता स्ट्रॉंग त्याला हे होता ते होता त्याला काहीच नव्हतं आलेला होता तिथे पण टिफिन खाल्लेला दफ्तराने घरी आला त्याच त्यातला पूर्ण टिफिन खाल्लेला आहे त्याच्या इथं मारलेला होता सांगितलं की मारलं त्याला फोन आला की व्हा तुमचा मुलगा नाहीये इथं तुमचा मुलगा नाही आहे शाळेमध्ये तेव्हा आम्हाला माहित पडलं तुमच्या मुलाला मुलांनी तो आता जिवंत आहे की महिला आहे की कसं आहे कोणी औषध आहे आहे आम्हाला तेव्हा माहित पडलं वर्ग शिक्षकांच्या हो त्यांच्या अटकेची कारवाईची मागणी काय आपल्याला कारवाई व्हायला पाहिजे त्याची मूर्ती घेत नाही के एका सारे के या कर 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 सारे। काल दिनांक अकरा रोजी जिल्हापेठ पोलीस स्टेशन हद्दीमधील आर आर विद्यालयामध्ये नववीचा मुलगा आहे त्याची चक्कर येऊन मैत झाला म्हणून एक एडी दाखल करण्यात आली होती तर त्या एडीच्या चौकशीमध्ये सदर त्याच्या मित्रांकडे चौकशी केली असता त्या मुलाचं व त्याचा मित्र जो पण विधी संघर्षग्रस्त बालक आहे असं दोघांची मारामारी झाली होती त्या मारा मारामारीमध्ये पडल्यामुळे सदर विद्यार्थ्याचा मृत्यू झाला असं निष्पन्न झाल्यावरून सदर पोलीस स्टेशनला रामाण नगर जिल्हापेठ पोलीस स्टेशनला आपण गोरा नंबर एकशे शहाऐंशी पब्लिक पंचवीस बी एन एस एकशे पाच प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे तसेच सदर पालकांनी सदर प्रशासनात शाळेचं जे प्रशासन आहे त्यांना ह्या गोष्टीबद्दल विचारलं असता त्यांनी देखील याच्यामध्ये त्यांना व्यवस्थित माहिती दिली नाही म्हणून त्यांची दिशाभूल केली म्हणून त्या प्रशासनाविरुद्ध देखील चौकशी करावी म्हणून त्याच्या देखील तक्रार दिलेली आहे सदर गुन्ह्याचा तपास हा पी एस आय गोपाळ देशमुख करत आहे सदर याच्यामध्ये जो विधी संघर्षग्रस्त बालक आहे ज्याच्यासोबत मारामारी झाली होती तो आरोपी आहे त्याला ताब्यात घेऊन आपण एन एल जस्टिस बोर्डासमोर हजर करतो याच्यामध्ये प्र आता तपास सुरू आहे चौकशी सुरू आहे त्याच्यात जे निग्ले ज्यांचं निग्लिजन्स असेल त्यांच्यावर देखील कारवाईची प्रस्तावित केली जाईल ज्या वेळेला शाळेमध्ये पोलीस गेले तेव्हा पालकांचा रोष होता की याच्यातले डी सी सी टी व्ही फुटेज जे आहे ते डिलीट होऊ शकतं किंवा त्या छेडछाड होऊ शकते या अनुषंगाने आपण तिथले डी व्ही आर जप्त केलेले होते त्याची तपासणी सुरू आहे त्याच्यात जी घटना घडली ती टॉयलेटकडे घडलेली आहे की ज्या ठिकाणी सी सी टी व्ही नव्हता त्याच्यामुळे ते चडछडीचं चार किंवा इतर गोष्टींचा सध्या तरी संभव दिसत नाही तसं नाही आहे काल आपण त्यांना सगळ्या गोष्टी समजून सांगितल्या जी चौकशी केली ती त्यांच्या समक्ष केली त्याच्यानंतर त्यांचं समाधान झालं ज्या या गोष्टीला दोषी आहेत त्यावर पालकांनी फिर्याद दाखल केली रात्री गुन्हा दाखल केलेला आहे सकाळी देखील त्या विद्यार्थ्याचं पी एम झालेलं आहे पी एम झाल्यानंतर त्यांनी ती बॉडी त्यांच्या ताब्यामध्ये घेऊन त्याच्या अंत्यविधीसाठी गेलेले आहेत